शपथविधी का लांबतोय याची खरं तर चर्चा सर्वच राजकीय पक्षांमध्ये होती आहे. खरं तर त्याची मुख्य कारणं आहेत ती म्हणजे खाते वाटप, खात्यांचं वाटप, विशिष्ट खात्यांचं वाटप हाच कळीचा मुद्दा आहे. शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा भारतीय जनता पक्ष, या तीन पक्षांमध्ये विशिष्ट खात्यांसाठी जी काही रस्सीखेच आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की हा शपथविधी लांबतो आहे. महसूल, गृह किंवा नगरविकास यापैकी एक तरी खातं आपल्याला मिळावं असा शेवटचा प्रयत्न Eknath शिंदेंच्या शिवसेनेकडनं होतोय आणि मला असं वाटतं की त्यांना नगरविकास आणि गृह मंत्रालय मिळण्याची शक्यता नाही, त्या बदल्यामध्ये त्यांना महसूल हे महसूल खातं मिळू शकतं अशी पुन्हा नवी माहिती आहे, ज्याच्या अर्थात नवी म्हणजे कालही आपण याच्यामध्ये बोललो होतो. मात्र महसूल Eknath शिंदेंना मिळू शकेल आणि अजित पवारांकडं अर्थ खातं राहील. ही दोन महत्त्वाची खाती या घटक पक्षांकडे राहतील. त्याशिवाय जी काही महत्त्वाची जी खाती आहेत ती संपूर्णपणे भारतीय जनता पक्षाकडे राहतील. भारतीय जनता पक्षाचाच एकूण या मंत्रिमंडळावरती वरचष्मा राहणं अपेक्षित आहे. अर्थात इतकं मोठं यश मिळाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाकडं महत्त्वाची खाती हे अपेक्षित आहे. मात्र Eknath Shinde आणि ajit pawar हे घटक पक्ष आहेत, Mahayuti तले महत्त्वाचे पक्ष आहेत आणि त्यांच्यामुळेच Mahayuti ला जितकं भारतीय जनता पक्षाचं यश आहे तितकंच ते खरं तर Eknath Shinde आणि अजित पवारांचं सुद्धा यश आहे. त्यामुळं Mahayuti म्हणून हे सरकार येतं आहे आणि Mahayuti म्हणून सरकार स्थापन होत असेल तर त्या ठिकाणी जे जे काही महत्त्वाचे विभाग आहेत, महत्त्वाची खाती आहेत ती घटक पक्षांना पण मिळायला हवीत असा Eknath Shinde आणि अजित पवारांचा आग्रह आहे. मात्र सर्वात मोठा पक्ष या नात्यानं भारतीय जनता पक्षाकडं महत्त्वाची खाती निश्चितपणे ठेवली जातील, राहतील. त्या पक्षाचा तो, त्यांच्या नेत्यांचा तो आग्रह असणं साहजिक आहे. मात्र अर्थखातं अजित पवारांना द्यावं लागेल आणि गृह नगरविकास अशी जे खात्यांची जी मागणी होती Eknath शिंदेंची ती त्यांना न देता त्यांना महसूलसारखं महत्त्वाचं खातं, महसूल आणि उपमुख्यमंत्री असं त्यांना राजकीय सोयीचं पण ते होईल असं एक सांगितलं जाते आणि भाजपकडनं महसूल त्यांना दिलं जाईल अशी एक शक्यता आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.